पेण मध्ये वारंवार वीजपुरवठा खंडित, भाजपचा महावितरण कार्यालयावर धडक मोर्चा. पेण तालुक्यात गेल्या काही दिवसांत वीजपुरवठा वारंवार खंडित होण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. या प्रकारामुळे सामान्य नागरिक, लघु उद्योगधंदे आणि विशेषतः येथील गणपती मूर्ती कारखानदारांना मोठा फटका बसत आहे. या पार्श्वभूमीवर महावितरणच्या भोंगळ आणि हलगर्जी कारभाराविरोधात पेण भाजप आक्रमक झाल्याचे चित्र सोमवारी पाहायला मिळाले. भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्निल म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी महावितरणच्या पेण कार्यालयावर धडक दिली. यावेळी त्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना वीजपुरवठा खंडित होण्याच्या कारणांची जाब विचारणा केली. विशेषतः अभियंता सिद्धार्थ खोब्रागडे आणि चेतन पाचपांडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप करत त्वरित निलंबनाची मागणी अधीक्षक अभियंता धनराज बिक्कड यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. भाजपने आरोप केला की सुधारित वितरण क्षेत्र योजना सारख्या महत्त्वाच्या योजनेत निधी उपलब्ध असूनही मेंटेनन्सची कामे वेळेवर केली जात नाहीत. अनेक ठिकाणी जुने पोल, डीपी आणि विद्युत वाहिन्या बदलण्यात आलेल्या नाहीत. परिणामी वारंवार वीजपुरवठा खंडित होतो आहे, तरी देखील नागरिकांना अवास्तव वीज बिल दिले जात आहे. यावेळी स्वप्निल म्हात्रे यांनी सांगितले की जर संबंधित भ्रष्ट अभियंत्यांवर कारवाई केली नाही तर खासदार धैर्यशील पाटील व आमदार रवींद्र पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली थेट उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करण्यात येईल.
आज पेण तालुका भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच विविध सरपंचांनी, जिल्हा परिषद सदस्य, तालुका अध्यक्ष यांनी रायगड महा महावितरण कंपनीच्या जिल्हा कार्यालयावर आज मोर्चा काढलेला आहे. कारण बरेच दिवस बघतोय विनाकारण विजेचा लपंडाव तालुकाभरामध्ये चालू आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे उद्योग क्षेत्रातील लोक भरडली जात आहेत. ग्रामीण भागातील लाईटी तर असल्याच नसल्याच जमा आहेत. त्यामुळे आज आम्ही या अधीक्षक कार्यालयाला भेट दिलेली आहे. खरं सांगायचं झालं तर या उप अभियंता पेण तालुका या कार्यालयाच्या भ्रष्टाचारामुळे ही वेळ आज पेण कार्यालयावर आलेली आहे. याने आर डी सी योजना असेल, एन एस सी योजना असेल आणि अशा अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. भ्रष्टाचार म्हणजे काय, त्या योजना फक्त कागदोपत्री राबवल्या गेलेल्या आहेत, प्रत्यक्षात त्या उतरल्या गेलेल्या नाही आहेत. म्हणजे राज्य शासनाने ग्रामीण भागातील लोकांच्या समस्या निवारण्यासाठी विविध योजना राबवायच्या, त्याला निधी उपलब्ध करून द्यायचा आणि इथले उप उपअभियंता खोब्रागडे असतील, वडखळचे पाचपांडे असतील, याच्यासारख्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी त्याच्या फक्त कागदोपत्री योजना राबवून खोटी बिला ठेकेदारांना अदा करायची आणि मग त्याचा फटका कोणाला बसायचा तर सर्वसामान्य ग्रामीण भागातील लोकांना, शहरी भागातील लोकांना. आणि शिव्या कोणी खायच्या तर त्या ग्रामपंचायतच्या सरपंचांनी, शहरातल्या नगरसेवकांनी. का तर ह्या लोकांचा भ्रष्टाचार चालू आहे. ह्या योजना राबवल्या नाही आहे, वेळेवर त्या मेंटेनन्सची कामं केलेली गेलेली नाही आहेत, लाईनी बदलल्या नाहीत, पोल बदलल्या नाहीत. हे बदलले कुठे तर फक्त कागदोपत्री, फक्त ठेकेदार आणि यांचे हितसंबंध राबवण्यासाठी, प्रत्यक्षात ही कामच नाही झालेली आहेत. मग जर काही पन्नास स्वातंत्र्य काळानंतर तर जर काही लाईनी, पोल वगैरे ह्या बदलल्या गेल्या नसतील, डीपी बदलल्या गेल्या नसतील तर या समस्या उद्भवणारच ना.
मग ह्याच्यावर लक्ष कोण देणार? तर ह्या आम्ही गेले तीन महिने माहिती अधिकार टाकतोय, पण हे खोब्रागडे आणि हे पाचपांडे कुठल्याही माहिती अधिकारात माहिती द्यायला मागत नाही आहेत. मग त्याचं निर्मूलन कसं करावं? तर मग या अधीक्षक अभियंत्यांकडे आम्ही आलेलो आहोत, त्यांच्याकडेही माहिती अधिकार टाकलेला आहे, त्यांनीही मला उत्तर दिलेलं नाही आहे. आणि ह्याच्यातून एक गोष्ट नक्की लक्षात येते की हा फक्त आणि केवळ भ्रष्टाचार आहे, किंबहुना कोट्यावधीचा भ्रष्टाचार आहे. आणि न्याय निवाडा होवो न होवो, आम्ही एक दोन दिवसात सर्व पदाधिकारी, आमचे वरिष्ठ नेते आदरणीय खासदार धैर्यशीलदादा पाटील, आदरणीय आमदार रविशेठ पाटील साहेब यांच्याशी चर्चा करून त्यांच्या मार्फतच त्यांच्याच लेटर पॅडवर या सर्व भ्रष्टाचाराची उकल करून मुख्यमंत्र्यांना प्रत्यक्ष निवेदन कसं देईल यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि यांच्या तात्काळ जे अधिकारी भ्रष्टाचार केलेले आहेत आणि जे अधिकारी या भ्रष्टाचारांना पाठीशी घालतायत त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची आणि यांच्या पगारातून आणि त्यांच्या प्रॉपर्टीतून सक्त वसुलीची मागणी करणार आहोत.
भारतीय जनता पार्टीच्या पेण तालुक्याचे आज सगळे जे निवेदन आले ते मला प्राप्त झालं आणि जे प्रॉब्लेम आहेत आमच्या अधिकाऱ्यांबद्दल, विजेच्या लपंडावाविषयी आणि काही झालेल्या कामाविषयी, त्याची मी चौकशी समिती नेमून हलगर्जीपणा केलेल्या अधिकाऱ्यांवर कारवाई करेल आणि येत्या आठ ते दहा दिवसात आपली राहिलेली कामं मेंटेनन्सची, दुरुस्तीची मी स्वतः जातीने लक्ष घालून ती करून घेईल अधिकाऱ्यांकडून आणि आपल्या पेणकरांना उत्तम आणि सुरळीत वीज पुरवठा कसा सुरू राहील याची मी खात्री देतो.
या आंदोलनात भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, तालुकाध्यक्ष संजय डंगर, डी बी पाटील, हरिओम म्हात्रे, परशुराम पाटील, मुरलीधर भोईर, अमित पाटील, विवेक म्हात्रे, गणेश पाटील, प्रशांत पाटील, चंद्रकांत पाटील आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महावितरणच्या निष्काळजी कारभारामुळे तालुक्यातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी असून भाजपने आता या प्रश्नावर थेट लढाईची भूमिका घेतल्याचे स्पष्ट झाले आहे.